धैर्यशील माने यांना लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसू शकतो. हे आहेत पाच कारणे. पहिलं कारण आहे, hatkanagale मतदारसंघात उद्धव ठाकरे आणि सर्वसामान्य शिवसैनिकांनी धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, पण शिवसैनिकांना, सामान्य जनतेला विश्वासात न घेता धैर्यशील माने यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेला सोडून शिंदे गटात प्रवेश केला. यामुळे लोकभावना दुखावली गेली आहे. दुसरं कारण आहे, अलीकडच्या काळातील धैर्यशील माने यांचा hatkanagale मतदारसंघातील तुटलेला संपर्क, पाच वर्षातील रखडलेली कामे, ichalkaranji पाणी प्रश्न, रखडलेले प्रकल्प यामुळे मतदारसंघातील नाराजीचा फटका जो आहे तो धैर्यशील माने यांना बसू शकतो. तिसरं कारण आहे, मागील काही दिवसात राजू शेट्टी यांची आंदोलने गाजली. राजू शेट्टी यांच्या अनेक आंदोलनांना यश मिळाले, शेतकऱ्यांना ऊसाला चांगला भाव मिळाला. त्यामुळे hatkanagale मतदारसंघात राजू शेट्टी यांचा प्रभाव वाढलेला असून त्यांना यावेळी निवडणुकीसाठी पोषक वातावरण आहे. चौथं कारण आहे, आपण यांना पाहिलं का, आपण यांना ओळखता का, खासदार हरवला आहे अशी मोहीम धैर्यशील माने यांच्या विरोधात जनतेने राबवली होती. तसेच त्यांची गाडी अडवून तुम्ही लोकभावना विचारात न घेता शिंदे गटात का गेला असा सवालही लोकांनी केला होता. पाचवं कारण आहे, प्रकाश आवाडे यांनी धैर्यशील माने यांच्या विरोधात उघडपणे राबवलेली मोहीम. वंचित बहुजन विकास आघाडीचे हाजी असलम सय्यद यांनी ठाकरे गटात केलेला प्रवेश. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हाजी असलम सय्यद वंचितला जवळजवळ सव्वा लाख मते मिळालेली होती. भाजपने hatkanagale मतदारसंघावर केलेला दावा, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मत विभाजन, अंतर्गत गटबाजी, अंतर्गत विरोध, नाराजी यामुळे धैर्यशील माने यांना निवडणुकीत मोठं आव्हान असणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.